हातकणंगले तालुक्यातील तारदाळ हातकणंगले रोडवर शनिवारी दुपारी मालवाहतूक टेम्पो आणि कारचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातात कारमधील 4 प्रवासी आणि टेम्पो चालक असे 5 जण जखमी झाले. त्यांना तात्काळ उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार संतोष वाणी राहणार तारदाळ हे आपल्या कुटुंबासह टोयोटा कंपनीच्या क्रमांक MH 51 A 9277 car घेऊन हातकणंगलेच्या दिशेनं जात होते. शेडशाळे मळ्यानजीक वळणावर समोरून भरधाव येणाऱ्या मालवाहतूक टेम्पोनं क्रमांक MH 10 CR 4979 या कारला जोरदार धडक दिली. धडकेचा जोर इतका होता की दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं. कारमधील पुढील दोन्ही एअरबॅग्ज उघडल्यामुळे जीवितहानी टळली. या अपघातात संतोष वाणी, वैशाली वाणी, मयुरी वाणी आणि मानसी वाणी हे जखमी झाले. अपघातानंतर काही काळ रस्त्यावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. स्थानिक नागरिकांनी तत्परतेनं मदत करत जखमींना बाहेर काढून रुग्णालयात हलवलं. दरम्यान टेम्पो चालक सौरभ कोले हा मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून अशा निष्काळजी चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांकडून होते. घटनेची माहिती मिळताच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी YD Chalchuk, DM Bangar आणि SG Gaikwad यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आणि अपघातग्रस्त वाहनं बाजूला केली. सदर रस्त्यावर वारंवार अपघात घडत असल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागानं त्वरित लक्ष देऊन दिशाफलक व गतिरोधक बसवावेत, तसेच सुसाट वाहन चालकांवर उपप्रादेशिक परिवहन विभागानं लक्ष ठेवावं अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.